माजी आमदार आदरणीय सुरेश कुमारजी जेथलिया आयोजित अ, या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार डॉक्टर वसंत हंकारे सर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. महाराष्ट्रात अ, सुप्रसिद्ध असणारे डॉक्टर वसंत हंकारे सर यांनी अतिशय भावनिक अ, पद्धतीने साथ घालत मा मुलांच्या विद्यार्थ्यांच्या हृदयाला स्पर्शून जाणाऱ्या अ, वक्तव्यांनी अ, त्यांना जीवनात कसं मार्गक्रमण करावं, आईवडिलांचा मान सन्मान कसा करावा, ज्या पद्धतीनं त्यांच्यासाठी आईवडील कष्ट काबाड कष्ट करतात त्या सर्वंकष माहितीची अ, देवाणघेवाण केली, त्यांच्याशी संवाद साधला आणि अतिशय हळवं करून वातावरण हळवं करून अ, त्यांच्यातला माणूस जागा केला. या ठिकाणी आपण अ, आदरणीय डॉक्टर वसंत हंकारे यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, अ, युवा पिढीच्या अ, या सर्व ज्या काही बाबी घडतायत चांगल्या वाईट, या संदर्भात आपण पूर्ण युवा अ, मा- पिढीला काय अ, मार्गदर्शन करा?
एकतर मी प्राध्यापक नाही, अ, डॉक्टरही नाही, आपलं प्रेम आहे, आपण मला प्राध्यापक डॉक्टर म्हणता. युवा व्याख्याते, समाज परिवर्तनकार वसंत हंकारे. जे काय आहे ते आपण सगळ्यांनी बघितलं आहे, साहेबांनी सुद्धा बघितलेलं आहे. त्यांच्यामधला माणूस जागा होतोय. ज्या वयामध्ये संघर्ष करायचा आहे, ज्या वयामध्ये आमचे महापुरुष समजावून घ्यायचे आहेत, त्या वयामध्ये तेच झालं पाहिजे. सगळ्या लेकरांना सांगतोय, तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, पण तुमच्यामधला माणूस पण जागा झाला पाहिजे, कारण आज या राष्ट्राला माणसाची गरज आहे बस. आणि हीच माणुसकी आम्ही पेरत आहे. योग्य वयामध्ये व्यायाम करा, अभ्यास करा आणि प्रचंड मुलींनी तर स्वतःच्या पायावरती उभं राहा बस. यापेक्षा मोठा संदेश असूच शकत नाही.
अतिशय मोलाचा संदेश. ज्या वयामध्ये जी गोष्ट करणं अति आवश्यक आहे तीच गोष्ट करावी आणि आपलं आयुष्य घडवल्यानंतर इतर गोष्टीसाठी पूर्ण आयुष्य पडलंय. या महत्त्वाच्या मोलाच्या संदेशाची देवाण करण्यासाठी मंठा परतूर मतदारसंघाचे अ, आदरणीय जेथलिया सरांनी त्यांच्या माध्यमातून हा अ, योग घडवून आणला, त्याबद्दल चॅनलकडून त्यांचेही आभार आणि अ, माननीय वसंत हंकारे सर, आपले चॅनलला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.